पाच मिनिटं अधिराज काय तर करतोय. इकडं ना आवरूपर्यंत इकडं बघू शकता, चार्जिंग लावलेला फोन काढलाय आणि परत चार्जिंग लावायचा प्रयत्न करतोय, पण त्याला लावता येईना झालाय. तर त्याला समजेना झालंय कुठे लावायचा आहे तो. हे असलं काय तर पराक्रम करत असते हा. काय चाललंय वरती बघ, बघू दाखव मला काय केलंस तू अधिराज. ए दो, कुठे चाललायस फोन घेऊन? हम्म? ए पोरा, कुठे चाललायस अधिराज? सांगितलंय मी फरशी पुस म्हणून माझी, सांगितले होय रे, काम करून देतोयस माझं. हम्म? तोंड पुसाय सांगितले, फरशी पुसलेल्या यानंच तोंड पुसायचं असते. हम्म? ए हाय, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे दुपारचे दोन आणि आता आपण बोलत आहोत. दोन दिवस आम्ही मस्त छान आराम केला होता. तुम्हाला मी आधी पण सांगितलं होतं, I I I I I खुर्चीवर करतोय. तुम्हाला मी आधी पण सांगितलेलं की तब्येत ठीक नसल्यामुळं ब्लॉगिंग दोन दिवस होणार नाही आहे. दे इथं आला इकडे.
सिलेंडरला पकडले. तब्येत दोन दिवस ठीक नसल्यामुळं खरंच नाही जमलं आणि इच्छा आणि मूड दोन्हीही नव्हतं, त्यामुळे म्हणलं जाऊ दे, दोन दिवस आराम करूया आपण. बड्डेच्या दिवशी पण तसंच होत होतं आणि बड्डे झाल्यानंतर पण दोन दिवस मला तसंच होत होतं. काही खाण्याची इच्छा होत नाही आहे, काहीच नको असं वाटत होतं, उलटीसारखं होतं, मळमळ, त्यामुळं नको नको वाटत होतं. ॲसिडिटीचा खूप प्रॉब्लेम होतो आहे, कारण अधिराज रात्रीचं लवकर अजिबात झोपत नाही, त्यामुळं पित्ताचा त्रास भरपूर होते. त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम उद्भवत आहेत आत्ता सध्या तरी. बाकी काही नाही. जसं आत्ता आवरलेलं आहे त्याचं आवरलं, माझं आवरून सुरू तोपर्यंत काहीतरी करामती करतोय. स्वतःसाठी वेळ पाच मिनटं तरी वेळ द्यायचं म्हणा ना तरी वेळ भेटत नाही, जस्ट आवरायचं म्हटलं तरी. अजून काम आहे किचनमध्ये, पण मी थोडं म्हणाले रिलॅक्स होऊया आणि मग बाकीची कामं करूया. पण आम्हाला काय रिलॅक्स अधिराज होऊ देत नाही. इकडे बघू शकता, असं टी व्ही लावून दिलं तरच बाबा शांत बसतोय, नाही तर काय खरं नसतंय आमचं. पाणी पिणार आहे मी आता, खरं तर तहान लागले खूप. त्याला पाणी देताना पाणी पिला नाही आणि मी पाणी पिताना आता माझ्याकडे बघतोय. त्याच्या आवडीची गाणी लागलेत, खूप खुश आहे तो आता. हा असं आहे सगळं. चला राहिलेलं किचनमधलं काम थोडं घेतो. काम म्हणजे काय आहे, माल मी काल भरून आलेलं, सामान काल भरून आलेलं आहे, वाण सामान भरून ठेवायचं आहे डब्यातून. जे सामान आहे ते आदरेश बाबू झोपल्यानंतर ना मला भरून ठेवावं लागणार आहे. का आता जर भरून ठेवलं तर आदरेश बाबू काय खरं नाही आमचं, मध्ये मध्ये येणार आहे सगळं करायला. माझं मीच काम करतो, मलाच हे काम करायला असं होणार आहे. सो आदरेश बाबू झोपल्यावरती आता हे काम करते. ए असंच कागद न काढता खातात. आदरेश झोपल्याशिवाय मला काय ते काम करता येणार नाहीये. करण्याचा प्रयत्न केला होता, पण बाबांना सगळं ओढाओढी पाहिजे आहे, आदरेला सगळी ओढाओढी पाहिजे. मी म्हणलं राहून दे आता, जाऊ दे, त्याचं झाल्यावरतीच करते. त्याला झोपवणार आहे आता, खाणार आहे, खायला घालते आणि झोपवून टाकते त्याला. लय त्रास यायला लागलाय. मोठा होईल तसं खरंच खूप हट्टी व्हायला लागलाय अधिराज, अजिबात ऐकत नाही.
अजिबात म्हणजे अजिबात ऐकत नाही. आणि त्याचे पप्पा म्हणजे काय, असू दे, करू दे, चालू दे, करायचंय, लहान बाळ आहे असं असते त्याच्या पप्पाचं. अजिबात त्याला ओरडत नाहीत, अजिबात काही त्याला बोलत नाहीत. असं सगळं ऐकायचं, तो जसं म्हणतोय तसं करायचं. ते काही पण असू दे, ओढाओढी असू दे, खाणं पिणं असू दे किंवा खाणं पिणं नाही, तो तो पाहिजे ना ते खायला त्याला द्यायचं नाही. फक्त ओढाओढी दुसरं काय करायचं असलं तेवढं करू देतात. खाण्यापिण्याच्या बाबतीत नाही, खाणं पिणं जे आम्ही देतो तेच तू खायचं असं आहे त्यांचं. अधिराज डोळे आले आता, बहुतेक झोप येईल आता थोडं वेळानं. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आजचा दिवस छान मस्त आनंदात जाहो. मध्ये मध्ये पदे मध्ये करते, दुपारची वेळ झालेली आहे. तुम्ही पण झोपा, आम्ही पण झोपणार आहे की नाही. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.